गुरुजी, आपण जेव्हा भविष्यशास्त्राबद्दल बोलतो, आता नुकताच शनीमध्ये बदल झालेला आहे, त्यामुळे अनेक जणांच्या मनामध्ये शंका कुशंका आहे, गैरसमज सुद्धा आहे, त्रस्त आहेत या शंका कुशंकांनी अनेक जण. तर साधारण कोणत्या राशींना मुळात साडेसाती सुरू झाली हे सुरुवातीला सगळ्यात आधी मला जाणून घ्यायचं आणि मग पुढे थोडंसं मार्गदर्शन पण कराल का याविषयी?
सर्वप्रथम मॅडम, आता पाठीमागच्या महिन्यामध्ये शनी बदल झाला, म्हणजे की शनी परिवर्तन, राशी परिवर्तन झालं आणि शनी महाराज आता दोन हजार सत्तावीसपर्यंत मीन राशीमध्ये आलेले आहेत. मीन राशीमध्ये आले त्यामुळे जनरली की कुंभ रास, मीन रास आणि मेष रास या तिघांनाही साडेसाती आहे. दुसरं म्हणजे की आठव्या राशीनुसार म्हणजे की ज्यावेळेला शनी आठवा असतो त्यावेळेला सुद्धा छोटी पनवती धरली जाते, म्हणजे छोटी साडेसाती त्याला म्हणतात. ती छोटी साडेसाती जी आहे ती साडेसाती आता धनुराशीला पण आहे आणि त्याचबरोबर ती सिंह राशीला पण आहे. तर अशा प्रकारच्या साडेसाती आता या सगळ्यांना चालू आहेत. म्हणजे आणि साडेसातीमध्ये नक्की शंका कुशंका म्हणजे की शनी महाराज आहेत म्हटल्यानंतर त्रास शंभर टक्के होणार, परंतु नक्की काय त्रास होणार आहे हे जर जाणून आपण घेतलं तर आपण त्याप्रमाणे आपण काळजी घेऊ शकतो आणि तशी व्यवस्थाही करू शकतो. तर त्याप्रमाणे शनी महाराजांचा काय त्रास होणार आहे हा जाणून घ्यायचा असेल तर त्यांचे सिग्निफिकेटर आपल्याला जाणून घ्यायला पाहिजेत. शनी महाराज ही कर्माची देवता आणि दंडाधिकारी सुद्धा आहे. म्हणजे एखाद्या कर्माचं तुम्ही जे चांगलं वाईट कर्म केलंय ते चांगल्या वाईट कर्माचं ते तुम्हाला बक्षीसही साडेसातीमध्ये देणार आहेत आणि त्याचबरोबर साडेसातीमध्ये त्याचा दंडसुद्धा तुम्हाला देणार आहेत. आता शनी महाराज कर्माचे दंडाधिकारी आहेत आणि त्यांचे सिग्निफिकेटर बघितले तर कुठल्याही कामामध्ये व्यत्यय आणणं म्हणजे शनी, कुठलंही काम सुरळीत पार न पडणं म्हणजे शनी, विलंब होणं म्हणजे शनी, वादविवाद होणं म्हणजे शनी, गैरसमज होणं म्हणजे शनी, याच्या व्यतिरिक्त बुद्धीची अस्थिरता म्हणजे पण शनी. त्याचबरोबर एखाद्या ठिकाणी आपण चाललोय आणि त्या ठिकाणी काही ना काही आपल्या ह्याच्यामध्ये विघ्न निर्माण होणं म्हणजे प्रवासामध्ये सुद्धा विघ्न निर्माण करणारे सुद्धा शनी महाराजच आहेत. म्हणजे म्हणजे कुठल्याही कार्यामध्ये विघ्न त्यांच्यामुळे निर्माण होतात, ही त्यांची पूर्णपणे ओळख आहे. आणि दुसरं महत्त्वाचं सांगायचं झालं तर ह्या सगळ्या फॅक्टर्सबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुमच्या आयुष्यामध्ये जी लाँग टाईम जे सुख तुम्हाला मिळणार आहेत, म्हणजे की जसं आपण वास्तू घेतलं की त्याच्यामध्ये आपण आपल्या घरामध्ये खूप जीवनाचा कालावधी घालवतो, तर ते घरसुद्धा आपल्याला शनी महाराजांच्या साडेसातीमध्येच मिळतं. विवाह जे आयुष्यभर आपण म्हणजे की आपल्याला लाईफ पार्टनर घेऊन येतो तो सुद्धा साडेसातीमध्येच होतो किंवा शनीच्या महादशेमध्ये होतो. त्याचबरोबर संतती म्हणजे लाँग टाईम सुख देणारी सगळी सुखंसुद्धा शनी महाराजांच्या या म्हणजे की काळामध्येच आपल्याला मिळतात. मग साडेसातीमध्ये मिळतील, महादशेमध्ये मिळतील, याप्रमाणे मिळतील. आत्ता जर आपण रिसेंटमध्ये बघितलं तर मीन राशीमध्ये म्हणजे की आता जे शनी महाराजांचे योग आहेत तर ॲस्ट्रॉलॉजीचा मूलभूत सिद्धांत आहे कुठलाही ग्रह एका घरामध्ये बसून कुठलीही चांगली किंवा वाईट फळं देऊ शकत नाही. म्हणजे त्याच्याबरोबर युतीमध्ये किंवा त्याच्याबरोबर ट्रान्झिस्टमध्ये किंवा गोचर ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये दुसऱ्या ग्रहाला यायला पाहिजे. तर त्या अनुसरून प्रत्येक माणसाकरता प्रत्येक व्यक्तीकरता ही फळं बदलू शकतात. परंतु जनरल मीन राशीमध्ये आता शनी महाराज आहेत म्हणजे बृहस्पतीच्या गुरुच्या राशीमध्ये आहेत, तर मीन राशीच्या लोकांना वादविवादापासून सावध राहायला पाहिजे, गैरसमजापासून सावध राहायला पाहिजे आणि जॉईंट पेनचा त्यांना हंड्रेड पर्सेंट त्रास होईल.
कुंभ राशीच्या लोकांच्या बाबतीमध्ये घेतलं तर कुंभ राशीच्या लोकांना पाठीमागचा एखादा आजार उद्भवू शकतो, हाताखालच्या लोकांकडनं त्रास होऊ शकतो. का तर हाताखालचे लोक म्हणजे शनी आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये लेबर म्हणजे कष्ट म्हणजे शनी महाराज आहेत, तर त्यापासून तुम्हाला त्रास होऊ शकतो. आणि मेष राशीच्या बाबतीमध्ये बुद्धीची अस्थिरता, त्या अस्थिरतेमुळे तुम्हाला निर्णय घेण्याकरता उशीर होणं आणि त्याच्यामुळे संपूर्णपणे मानसिक किंवा आर्थिक स्वरूपाचे त्रास येणं, वाहन आणि वास्तूच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्हाला त्रास संभवतो. आणि याच्या व्यतिरिक्त धनु आणि तूळ राशीच्या बाबतीमध्ये विचार केला किंवा धनु आणि सिंह राशीच्या बाबतीमध्ये विचार केला तर प्रामुख्याने या शनी महाराजांमुळे कोर्ट कचेरीच्या गोष्टी ज्या आहेत किंवा निदान न होणारे आजार, म्हणजे की तुम्ही आजारी आहात पण डायग्नोसिस होत नाही, तर अशा प्रकारचे त्रास तुम्हाला उपभोगायला लागतात. परंतु या सहा राशींच्या व्यतिरिक्त सुद्धा पुढे जाऊन शनीची चांगली फळं आहेत, तुम्हाला सुद्धा या चांगल्या फळांचा लाभ होऊ शकतो. जर तुम्ही विवाह करता उत्सुक असाल किंवा विवाही एजमध्ये असाल तर तुमचा विवाह होऊ शकतो, संततीवाल्यांना संतती याच्यामध्ये कारक होऊ शकते, त्याचबरोबर तुम्हाला चांगल्या वास्तूची प्राप्ती पण होऊ शकते.